की कमीत कमी आमच्या गावाचं सात आठशे एकर क्षेत्र म्हणजे लगेच सर्व निकामीच झालं बुवा, काहीच नाही होऊ शकत त्याच्यात. आम्ही पूर्ण हातातोंडाशी आलेला घास आहे आमचा ह्यो, आणि ह्यो सगळा हिरावून घेतला म्हणजे याला आमचा खर्चच झाला असं, एवढा खर्च झालाय, उत्पन्न एक रुपयाचं सुद्धा होऊ शकत नाही आता याच्यातून.
पूर्ण हे नदीकाठचं गेलं आहे पूर्ण, म्हणजे अख्खं तीन एकरावर गेलं आहे. हे हळद होती, शेड होता समोर, हळद होती, पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे सरी. शिवाय यात म्हणजे स्प्रिंकलर सेट होता, तो सुद्धा गेलेला आहे. मोटरसुद्धा गेली, मोटरचाही मिळाली.
एवढं नुकसान झालं शेतीचं की पीक हाताशी आलेलं, खूप खर्च केला शेतकऱ्यांना आम्ही, पण त्याच्यातलं पीक पूर्ण निकामी झालेलं आहे. त्यामुळं आम्हाला ग सरकारकडून खूप मोठी अपेक्षा आहे. त्यासाठी इथं कलेक्टर साहेबांनी भेट दिली, तहसीलदार साहेब आले, एस डी ओ साहेब आले, आमदार आणि खासदार, त्याच्यानंतर पालकमंत्री सर्वांच्या भेटी झाल्या. त्यांनी आम्हाला सगळ्यांना आश्वासनं दिलेले की बा आम्ही तात लगेच याचा सर्वे करून तुम्हाला खरडणी वेगळी देऊ बा, अ, हे देऊ. पण आजपर्यंत त्या गोष्टीवर अजून काही अ, पूर्व म्हणजे सुरुवात झाली नाही.